हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या छोट्याशा व्हिडिओमध्ये आणि एक डिझाईनचा व्हिडिओ आहे. तर तुम्ही थंबनेलवर पाहिलंच असेल की कशी डिझाईन बनवलेली आहे. तर आपण एकदम अगदी कमीत कमी वेळामध्ये सोपी डिझाईन बनवणार आहोत. तर लक्षपूर्वक पहा, म्हणजे काय होईल, कधीही अर्जंट ब्लाऊज द्यायचा असेल तर तुम्हाला लवकरही अशी पटकन झटकन डिझाईन बनवून ब्लाऊज देता येईल. तर इथं पहा, मी पानगळ्याचा सेफ मार्क करून घेतला आहे. दोन पद्धतीने मी तुम्हाला दाखवला, पण इथं कमी साईजचा ब्लाऊज आहे, त्यामुळं काही कमी साईजच्या ब्लाऊजला, छोट्या साईजच्या ब्लाऊजला काही जास्त गळा पसरट नाही लागत, त्यामुळं मग मी थोडासा गळा छोटाच कापला. तर इथं पहा, पानगळा कापलेला आहे आणि इथं मेन फॅब्रिक पण मी कट करून घेतलेला आहे. त्याचा फक्त आपल्याला मुंडा कट करायचा होता आणि आपल्याला असंच ह्याच्यावर व्यवस्थित हातरून गळा न कट करता मेन फॅब्रिकचा म्हणजे ब्लाऊज पीसचा गळा अजिबात कट नाही करायचा आपल्याला. अगोदर आपल्याला फक्त अस्तरचा गळा कट करायचा आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला व्यवस्थित असं त्याच्यावर हांतरून व्यवस्थित असं ठेवून आपल्याला टाचणी लावून हे करून घ्यायचं आहे. पण इथं मी टाचणी नाही लावत, कारण की मला सवय आहे. नवीन शिकणारे नसाल तुम्ही तर प्लीज टाचणी लावून घ्या, जेणेकरून तुमचा कपडा इकडं तिकडं सटकणार नाही. आणि अशा पद्धतीने आपला पूर्ण गळ्याला टिप मारून घ्यायची आहे अशा पद्धतीने. आता आपल्याला मध्ये काय करायचे, बॉटम म्हणजेच कमरेच्या साईडनी पण खालून आपल्याला टिप मारून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्याला पलटी करता येईल, पट्टी लावायची गरज नाही पडणार. तर इथं पहा, आता आपण पूर्ण ब्लाऊज पीस आतमधलं कट करून घेणार आहोत पाव इंच सोडून, कारण पाव इंच सोडायचे आपल्याला कट मारण्यासाठी. कट मारले तर गळा अगदी सेफमध्ये व्यवस्थित असा पलटा होतो. तर हे पहा, अशा पद्धतीने मी व्यवस्थित अशी कट मारून घ्यायचे, लक्षपूर्वक मारायचे, जेणेकरून आपलं मेन फॅब्रिक कट होणार नाही याची काळजी घ्यायची. आणि इथं पहा, आता मी उलटून घेणार आहे अशा पद्धतीने. आता व्यवस्थित असं उलटून घेऊन आपल्याला व्यवस्थित असं अस्तर वर न येता आपल्याला टिप मारून घ्यायची आहे, वरतून दाब टिप मारून घ्यायची, जेणेकरून आपलं मेन फॅब्रिक फुगणार नाही, व्यवस्थित असं अस्तरला अटॅच होईल. तर इथं पहा, अशा पद्धतीने आता आपण व्यवस्थित करून घेणार आहोत. गळ्याचा शेप एकदम असा एकदम छान येतो जर अशा पद्धतीने तुम्ही ब्लाऊज स्टिच केला तर. कुणी कुणी काय करतं, गळ्याला एकदम वरतून खाली पट्टी पलटी करतं, पट्टी टाकून आणि कॅनव्हास वगैरे टाकतात. पण मी शक्यतो पॅच वर्क डिझाईन असेल तरच कॅनव्हास टाकते, नाही तर मी कॅनव्हास टाकत नाही. कारण बघा तुम्ही असे जरी तुम्ही डिझाईन बनवल्या तर हातही बसतो आणि डिझाईन बनवण्यासाठी आणि एकदम छान असं फिनिशिंग पण येतं. कॅनव्हासने ते येतच येतं, पण कॅनव्हास न वापरतासुद्धा आपल्याला ब्लाऊज स्टिच करता आलं पाहिजे. तर इथं पहा, आता मी वरून दाब टीप दिलेली आहे कमरेच्या साईडनी पण आणि सगळ्या साईडकून आपल्याला व्यवस्थित असं मुंड्याच्या आकाराने अस्तरवर आपल्याला व्यवस्थित असा हे मेन फॅब्रिकला म्हणजेच ब्लाऊज पीसला व्यवस्थित टिप मारून घ्यायची आहे आणि एक्स्ट्राचं पूर्ण ब्लाऊज पीस साईड साईडचं आपल्याला कट करून घ्यायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने. आता काय करायचं आहे आपल्याला, आधी अगोदर आपण टक्स देऊन घेऊया आणि इथं मला वरच्या साईडनी डिझाईन पण बनवायची आहे. इथं पहा अगोदर मी बॅक साईडचे टक्स मारून घेते, कारण टक्स मारून घेतले तर आपल्याला जर डिझाईन फुल बनवायची असेल तर तुम्ही टक्स मारून घेतल्याच्या नंतर आपली डिझाईन टक्समध्ये जाणार नाही. तिथं पहा अशा पद्धतीने आपला खूप छान असा गळा तयार झालेला आहे. आता काय करायचं आपल्याला लेस लावून घ्यायची आहे. तर लेस लावण्यासाठी आपल्याला कोणतीही लेस तुम्हाला जी आवडेल ती तुम्ही लेस लावू शकता. तर इथं पहा मी वेला वेलाची लेस लावणार आहे. तर आणि अगोदर नॉट टाकून घ्यायचे आहेत, तर नॉट अगोदर टाकून घ्यायचे जेणेकरून वरतून लेस लावली ना तर नॉट लावल्याची शिलाई असते ती वरतून दिसणार नाही, त्यामुळे अगोदर आपल्याला नॉट लावून घ्यायचे. इथं पहा नॉट लावून मी गाठण बांधून घेतली, आपण लटकन नंतर करणार आहोत. तर इथं पहा अगोदर मी आता लेस लावून घेते. अगोदर आपल्याला गळ्याच्या साईडनी एकदम कडेला मस्त अशी लेस लावून घ्यायची आहे, छान अशी हळूहळू लावून घ्यायची जेणेकरून इकडं तिकडं काही सटकणार नाही, तुमचं फिनिशिंग बिघडणार नाही. तर इथं पहा व्यवस्थित असं गळ्याला पान गळ्याला कोण आला पाहिजे अशी काळजी घ्यायची आणि व्यवस्थित तिथं आपल्याला लेस लावून घ्यायची आहे. अगदी झटपट होणार आणि कमी वेळात होणारा हा गळ्याचा डिझाईन आहे. तर तुम्ही कोणताही प्रकारचा आकार तुम्ही इथं देऊ शकता आणि अशा पद्धतीने लेस लावू शकता. जर तुम्हाला पानगळा आवडत नसेल तर इथं पहा मस्त असं दोन्ही पण साईडनी मी लेसला टिप मारून घेतलेली आहे, जेणेकरून लेस एकदम छान अशी बसते, अजिबात निघत नाही. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, तिथंच आपल्याला अर्धा इंच सोडून आहे ना तसाच पान शेपमध्ये आपल्याला लेस लावून घ्यायची आहे. इथं पहा अशा पद्धतीने तुम्ही मार्क पण करू शकता आणि जेणेकरून तुमच्या लक्षात येईल. पण इथं मी मार्क केलं नाही कारण माझ्या लक्षात येतं. तर इथं पहा अशा पद्धतीने मी आता थोडासा असा गोल शेपमध्ये खाली एकदम पाठीपर्यंत आपल्याला कमरेच्या तिथं खाली बॉटमला पण लेस लावायची आहे. आकार तसाच आपल्याला काढून घ्यायचा आहे. इथं पहा अशा पद्धतीने आता पूर्ण आपल्याला लेस लावून घ्यायची आहे. एका साईडने लावून झाली, आता मी दुसऱ्या पण साईडने लावून घेते. इथं पहा अशा पद्धतीने हळूहळू आपल्याला लावून घ्यायची आहे आणि त्याच्यावर दोन्ही पण साईडने आपल्याला टापटिपा पण द्यायच्या आहेत. तर इथं पहा अशा पद्धतीने आता दुसऱ्या पण साईडने आपल्याला इकडं गोल आकारामध्ये घ्यायचे आहे इकडं, कारण आपल्याला त्याच्यामध्ये बटन लावायचे आहेत. तर तुम्ही पाहिलंच असेल थंबनेलवरती की मी बटन कसे लावले.
तर आता काय करायचं आपल्याला, अशी मस्त छान अशी लावून घ्यायची आहे बॉटमला पण. आता काय करायचं आहे, व्यवस्थित असं दोन्ही पण साईडनी दाब टिपा देऊन घ्यायच्या. दोन्ही पण साईडनी आपण तर दाब टिपा दिला तर लेस निघत नाही आणि लेस अजिबात उचकत नाही. एकदम मस्त अशी गळ्याला चिटकून राहते, लेस अजिबात निघत नाही. तर अशा पद्धतीने जर तुम्ही लेस लावली तर तुमचं फिनिशिंग गळ्याचं एकदम छान येईल आणि डिझाईनचं पण एकदम छान असं फिनिशिंग येतं. तर इथं आता मी माझं पूर्ण लेस लावून झालेली आहे. आता मी तुम्हाला दाखवते की तुम्ही बटन कुठं लावायचे. तर इथं पहा, मी अशा पद्धतीने हे बटन ठेवून बघितले तर हे बटन खूप छान दिसतात आणि दुसरे पण तुमच्याकडं पॅचवर्क बटन असेल तर तुम्ही ते पण लावू शकता. तर मग हे छान दिसत होते तर मी तेच लावले, अटॅच केले नाही. तर पहा लटकन पण बनवून घेतले आहे. लटकनचा व्हिडिओ पण मी तुम्हाला टाकणार आहे आपल्या चॅनलवरती. गोल लटकन कसे बनवायचे त्याचा पण एक शॉर्ट व्हिडिओ अगोदर टाकलेला आहे. तर इथं पहा असे 3 लेअरचे लटकन बनवलेले आहेत आणि एकदम असा गळा बॅक पॅटर्न आपला पूर्ण तयार आहे. एकदम झटपट आणि होणार आहे, एकदम पटकन होणारा हा बॅक पॅटर्न पूर्ण तयार डिझाईन केलेले आहे. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक येणारा व्हिडिओ तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळेल आणि तुमचा व्हिडिओ माझा व्हिडिओ तुम्हाला बरोबर तुमच्या मोबाईलमध्ये दिसेल. तर इथं पहा मी भाईचं पण केलेलं आहे आणि ह्या भाईचा पण मी पूर्ण व्हिडिओ टाकलेला आहे आपल्या चॅनलवर. तर तुम्ही अशा पद्धतीने ब्लाऊज स्टिच करू शकता. तर इथं पहा माझा पूर्ण ब्लाऊज रेडी झालेला आहे. गोल लटकन मस्त फिनिशिंगमध्ये छान असा गळा पण तयार झालेला आहे आणि भाईला पण डिझाईन मी बनवणार आहे. जसा पानगळा मी खाली बॅक पॅटर्नला दिलेला आहे तसाच पानगळा मी पानाच्या सेफमध्ये भाईला डिझाईन बनवलेले आहे. आणि फ्रंट साईडने इथं प्रिन्स कट आहे, तर पप पण खूप छान येतो या प्रिन्स कटला आणि खूप छान मस्त असा ब्लाऊज पूर्ण तयार झालेला आहे. आणि हे 28 साईजचा ब्लाऊज आहे, त्यामुळे तुम्हाला छोटा दिसेल. आणि पप पण मी जास्त नाही काढले, कारण प्रिन्स कटला पप हवे असतात, पण 28 साईजला काही जास्त छाती नसते, तर त्यामुळं मी त्यांना पप नाही जास्त केले. आणि तर इथं पहा अशा पद्धतीने पूर्ण स्टिचमध्ये झालेला आहे. आणि हा ब्लाऊज एकदम परफेक्ट फिटिंगमध्ये बसतो आणि खूप छान बसतो. डिझाईन वगैरे पण खूप छान तयार झालेले आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.